भाजपाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल फुंकला. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच शिक्षक मतदारसंघ निवडणुकांच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाची जिल्हास्तरीय कार्यशाळा नांदुरा येथील हरिभाऊ पांडव मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख होते. व्यासपीठावर राज्याचे कामगार कल्याण मंत्री एडवोकेट आकाश फुंडकर, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार चैनसुख संचेती यांचेसह प्रदेश सदस्य गुणवंतराव कापले, डॉक्टर गणेश दातीर, बलदेवराव चोपडे, मोहन शर्मा, राजेश पाटील, भाऊराव पाटील, सौ. कल्पना मसने, अनिता देशपांडे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सारिका डागा, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष यश संचेती आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रदेश उपाध्यक्ष आमदार चैनसुख संचेती यांनीही कार्यकर्त्यांना कामाला लागा असे थेट आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरदचंद्र गायकी व महेश पांडे यांनी केले. आभार प्रदर्शन जिल्हा सरचिटणीस ब्रह्मानंद चौधरी यांनी केले. या कार्यशाळेत जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानदेवराव मानकर, अरुण पांडव, प्रमोद हिवराळे, महादेव मिरगे, शाम पाटेखेडे, सुरेश गव्हाळ, ज्ञानेश्वर साखरे, लता ताठेदेशपांडे, गोदावरी धीबोंबटकार आदींसह जिल्हाभरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुका आपल्याला जिंकणं एवढ्यासाठी आवश्यक आहे की या संस्थांच्या माध्यमातून आपण लोकांची सेवा करू शकत असतो, छोट्या छोट्या त्यांच्या गरजा भागवू शकत असतो. मग जन्माचा दाखला असेल, मृत्यूचा दाखला असेल, बांधकाम परवानगी असेल, घरासमोरचा रस्ता असेल, मंदिराचं सभागृह असेल, घरासमोरचा लाईट असेल, नाली असेल, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे कामं या संस्थांच्या माध्यमातून आपण करत असतो.